अतिवृष्टीग्रस्त मेहकर मतदारसंघासाठी 66 कोटींची नुकसान भरपाई मंजूर, आमदार सिद्धार्थ खरात यांच्या पाठपुराव्याला यश. मेहकर. प्रतिनिधी भानुदास पवार. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज 24 लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. दिनांक 25 व 26 जून 2025 रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य अतिवृष्टीमुळे बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यात सरासरी 212 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर पीक नुकसान तर झाले. या पार्श्वभूमीवर आमदार सिद्धार्थ खरात यांनी विधानसभेत लक्षवेधी सूचना देत शासनाचे लक्ष वेधले आणि तात्काळ नुकसान भरपाईची मागणी केली होती. तसेच आमदार खरात यांनी मदत व पुनर्वसन मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद जाधव पाटील यांची भेट घेऊन नुकसानग्रस्त भागाची प्रत्यक्ष पाहणी करण्याची विनंती केली होती. त्यानुसार पालकमंत्र्यांनी गत आठवड्यात लोणार व मेहकर तालुक्यातील बाधित भागांची पाहणी केली. त्यानंतर मदत व पुनर्वसन विभागाने तातडीने कार्यवाही करत दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी बुलढाणा जिल्ह्यासाठी 76 कोटी रुपयांची नुकसान भरपाई मंजूर केली आहे. त्यामध्ये मेहकर मतदारसंघातील शेतकऱ्यांना तब्बल 66 कोटी रुपयांची मदत मिळणार आहे. मेहकर मतदारसंघातील एकूण 65,106 हेक्टर शेतीक्षेत्र बाधित झाले असून 66,000 शेतकरी नुकसानग्रस्त ठरले आहे. यामध्ये फळबागांचे नुकसान, जमीन खरडून जाणे आणि गाळ साचल्यामुळे पीक नष्ट होणारे सुमारे 6,000 शेतकऱ्यांचाही समावेश आहे. या तातडीच्या निर्णयाबद्दल आमदार सिद्धार्थ खरात यांनी पालकमंत्री मकरंद आबा जाधव पाटील यांचे मनपूर्वक आभार मानले असून हा निर्णय शेतकऱ्यांना दिलासा देणार असल्याची भावना व्यक्त केली आहे. Maharashtra news 24 live प्रतिनिधी भानुदास पवार तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
मदत वाढवण्याचा होता तो त्यांनी 30 मे 2025ला या शासनाने तो शासन निर्णय रद्द केलेला आहे. का केला, कशासाठी केला, बजेट नाही, अडचणीत आहे सरकार, ही शासनाचे ही नेहमीचेच त्यांचे उत्तर आहे. आता शासन का अडचणीत आलेलं आहे, त्यांना आता जो काही काढलेले निर्णय अशा प्रकारे मागे घ्यावे लागतात, हा एक वेगळा विषय आहे. त्याच्यावरती मी सभागृहामध्ये आवाज उठवलेला आहे. परंतु माझं यावेळेस असं म्हणणं होतं की बाबा जे आहे ते ताबडतोब द्या आणि जो काही अतिरिक्त जो मागणी आहे, नव्यानं जो काही निर्णय जो रद्द केला तो निर्णय पुन्हा तुम्ही लागू करा. या संदर्भात माझी जी मागणी आहे ती कायम चालू राहणार आहे. मी या मदतीनं समाधानी नाही आहे. जो काही शासन निर्णय मूळचा होता 1 जानेवारी 2024चा, तो शासन निर्णय पुन्हा पुनर्जीवित करावा आणि त्यानुसार शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी अशा प्रकारची माझी मागणी आहे. परंतु जो काही एक्झिस्टिंग आताचा शासन निर्णयानुसार जे काही पालकमंत्री आणि मदत पुनर्वसन मंत्र्यांनी केलं त्याबद्दल मी त्यांचे आभारही मानतो आणि मग त्यांनी विनंती केली आहे की तुम्ही ह्यासाठी स्पेशल प्रोग्राम करा. त्यानुसरून माननीय मंत्री महोदयांनी त्यांच्या विभागाची बैठक घेतलेली आहे. त्यांनी जे मला काल सांगितलं की आम्ही याच्यावरती सकारात्मक आहोत आणि लवकरच याच्यावरती सुद्धा निर्णय घेऊ आणि विहिरीचा सुद्धा याच्यामध्ये समावेश करू.
काही आपण जे सर्वे दरम्यान ग्रामसेवक, कृषी अधिकारी आणि तलाठी असा समन्वय करून ते सर्वेसाठी पाठवले होते, पण काही ठिकाणी असं दिसून आलं की त्यांनी सरसकट बसूनच सर्वे केले, तर काही प्रत्यक्षात जाऊन केलं.
हां,
मग अशा वेळेस शेतकऱ्याला जी तफावत आहे ती तफावत पैसे देताना होईल का असं आपल्याला वाटतं?
नाही नाही, तसं नाही झालं ते. कसं आहे की जिथं ज्या ठिकाणी खरडून गेलेलं आहे, हे बघा तीन प्रकार आहेत. नदीकाठचा जो प्रदेश आहे जिथं 1.5-2 किलोमीटर दोन्ही बाजूचा अक्षरशः नद्या फुटल्या, नद्याचे प्रवाह बदललेले आहेत आणि त्याच्यामुळं त्या नदीच्या बाहेर पाणी पडल्यामुळं आजूबाजूची जमीन पूर्ण निघून गेलेली. एक विषय लक्षात घ्या तुम्ही, त्याचा कंपल्सरी सर्वे यांनी केलेला आहे प्रत्येकाचा, बरोबर आहे. दुसरं, ज्याच्यावर गाळ आला त्याचाही झालेला आहे सर्वे, अजून विहिरीचा पण झालेला आहे, बकऱ्या वाहून गेल्या, गुरं वाहून गेले, फळबागायत गेलं, सर्वे सगळ्यांचा झालेला आहे.